बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील देवठाणे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत भैरवनाथ विकास आघाडीनं भैरवनाथ हनुमान ग्रामविकास आघाडीचा पराभव करून सत्ता कायम राखली. लोकनियुक्त सरपंचपदी सत्ताधारी गटाच्या कल्पना पाटील विजयी झाल्यात. दरम्यान मंगळवारी झालेल्या उपसरपंच पदाच्या अटीतटीच्या निवडणुकीत भैरवनाथ विकास आघाडीच्या अनिता पाटील यांनी उपसरपंच पद पटकावलंय. विजयानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. panhala तालुक्यातील देवठाणे इथल्या ग्रामपंचायतीच्या अटीतटीनं झालेल्या निवडणुकीत भैरवनाथ युवा विकास आघाडीनं लोकनियुक्त सरपंचपदासह 4 जागांवर वर्चस्व राखून विरोधी भैरवनाथ हनुमान ग्रामविकास आघाडीचा पराभव केला. त्यामध्ये लोकनियुक्त सरपंचपदी सत्ताधारी गटाच्या कल्पना पाटील विजयी झाल्या. दरम्यान उपसरपंच पदाची निवडणूक मंगळवारी झाली. त्यामध्ये सत्ताधारी आघाडीच्या अनिता पाटील यांच्या विरोधात विरोधी आघाडीच्या राजश्री पाटील यांनी अर्ज दाखल केला होता. सरपंच कल्पना पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवडीत सत्ताधारी आघाडीच्या अनिता पाटील यांनी 2 मतांनी राजश्री पाटील यांचा पराभव करून उपसरपंच पद पटकावलं. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रकाश सूर्यवंशी यांनी काम पाहिलं. विजयानंतर कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय पाटील, सुलोचना पाटील, विक्की कांबळे, राजश्री पाटील, धनश्री वाडकर, नाथा कांबळे, ग्रामसेविका सुजाता सोनवणे, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.